पुणे लोकसभेच्या निकालाचा या ठिकाणी संपलाय घोळ, कारण की या ठिकाणी निवडून आलेत मुरलीधर मोहोळ. तर एकंदरीतच मित्रांनो, मुरलीधर मोहोळ यांचा या ठिकाणी विजय झाला असून रवींद्र धंगेकरांचा या ठिकाणी पराभव झाला आहे. तर जी काही माहिती समोर येते, थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया. तर गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जसं की भाजपचे गिरीश बापट हे या ठिकाणी विजय झाले होते, त्यामुळे बापटांची जागा राखण्याचं आव्हान भाजपसमोर होतं. तर कसबा विधानसभा निवडणुकीचा जो काही निकाल लागला, त्याचप्रमाणे धक्कादायक निकाल देण्याचा जो काही काँग्रेसचा प्रयत्न होता, म्हणून महाविकास आघाडीकडनं या ठिकाणी रवींद्र धंगेकरांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. त्यांच्यासोबतच मनसेतून वंचित बहुजन आघाडीमध्ये आलेले वसंत मोरेही या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उतरवून त्यांनी या ठिकाणी रंगत भरली. एकंदरीत जर बोलायचं झालं तर राज्यातील लक्षवेधी असलेल्या पुणे लोकसभा मतदारसंघाचा जो काही निकाल आहे या ठिकाणी समोर आला असून भाजपचे मुरलीधर मोहोळ या ठिकाणी विजयी झाले, तर त्याचबरोबर रवींद्र धंगेकरांचा या ठिकाणी पराभव झाला. राज्यातील सर्वाधिक लक्षवेधी मतदारसंघापैकी एक असलेल्या पुण्याच्या निकालाकडे सर्वांचेच लक्ष या ठिकाणी लागलं होतं. पुणे लोकसभेची निवडणूक यंदा चांगलीच चुरशीची झाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. भाजपकडून या ठिकाणी मुरलीधर मोहोळ, तर काँग्रेसकडनं रवींद्र धंगेकर, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीकडनं या ठिकाणी वसंत मोरे उर्फ तात्या हे या ठिकाणी रिंगणात होते. एकंदरीतच या सगळ्या गोष्टीबद्दल जर बोलायचं झालं तर ज्यावेळेस प्रचार चालू होता, या प्रचारामध्ये वसंत मोरे उर्फ तात्या यांच्या प्रसिद्धीच्या काही चर्चा चालू होत्या, त्याचबरोबर त्यांच्या कामाच्या चर्चा चालू होत्या. एकंदरीतच रवींद्र धंगेकर जे आहेत, त्यांनी ज्यावेळेस कसबा पेठ निवडणूक ज्यावेळेस जिंकली, या सगळ्या गोष्टीच्या या ठिकाणी चर्चा होत्या. त्याचबरोबर मुरलीधर मोहोळ यांच्याबद्दल सुद्धा या ठिकाणी चर्चा होत होत्या. तर एकंदरीतच पुणे लोकसभा मतदारसंघाचे लोकसभेचे या ठिकाणी जे काही निकाल लागले आणि या निकालामध्ये मुरलीधर मोहोळ यांचा विजय झाला असून ते पुढील जी काही वाटचाल आहे ते कशा प्रकारे करतात हे बघणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, जाता आता एवढं विचारायचं आहे की मुरलीधर मोहोळ यांनी पुणेकरांसाठी जे काही पुण्यामधील जे काही रखडली काही कामं असतील किंवा आरोग्य क्षेत्रात असेल, औद्योगिक क्षेत्रात असेल, ते कोणतं असं काम आहे की ते त्यांनी म्हणजे पहिल्यांदा करावं, पहिले करावं किंवा जे काही रखडली कामं आहेत त्या रखडलेल्या कामांना या ठिकाणी सुरुवात करावी. एकंदरीतच पुणेकरांच्या हिताचं किंवा पुणेकरांना जे काही अपेक्षा आहेत ते कामं करण्याची, ते कोणतं असं काम आहे का ते मुरलीधर मोहोळ यांनी या ठिकाणी त्या कामाला सुरुवात करावी, ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि पुन्हा भेटू असं एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.